गाडी घ्यायचं स्वप्न सगळ्यांचे. गाडी घेताना सगळं ठरलेलं पण असतं. मॉडेल कोणता घ्यायचा, कलर कोणता घ्यायचा, ई एम आय किती ठेवायचा. फक्त एकाच गोष्टीची काळजी कोणी घेत नाही, गाडी पार्क कुठं करायची. आज भारतात साठ टक्के लोकांकडे स्वतःचं पार्किंग नाही आणि उरलेले चाळीस टक्के लोक ते पण जिथे जागा दिसेल तिथे गाडी लावतात. घरासमोर, गेटसमोर, फुटपाथवर किंवा दुसऱ्याच्या गाडीला अडवून. आणि मग म्हणतात, त्याला काय होतंय, आपलंच आहे आणि दोन मिनिटाचं काम आहे रे. ती दोन मिनिटं कधी अर्धा तास, कधी दोन तास आणि चार शिव्या प्लस बोनस त्यांना मिळतं. ट्रॅफिक वाढतं, लोक रागवतात, कधी गाडीला स्क्रॅच होतो, कधी भांडणं. पण पार्किंगची सवय तशीच. गाडी स्टेटस सिम्बॉल झाली आहे, पण पार्किंग जागा लक्झरी झाली आहे. गाडी घेताना शोरूमवर आनंद होतो, पण सोसायटी गेटवर डिप्रेशन येतं. त्यामुळे लोक लाखो खर्च करून पार्किंग घेतात. थोडा विचार करा. गाडी आपली असली तरी रस्ता सगळ्यांचा आहे. स्टेटस दाखवायचा असेल तर गाडी नाही, नीट पार्किंग करा आणि ती पार्किंग दाखवा. आणि माझं खोटं वाटत असेल तर रात्री एकदा बाहेर निघा, गल्ली बोळात जाऊन बघा, तुम्हाला सद्यस्थिती किंवा खरी परिस्थिती तुम्हाला समजून. कसं आहे ना मित्रांनो, तुम्ही सुद्धा हा प्रॉब्लेम फेस करत असाल, मी सुद्धा फेस करतो. ही जी पार्किंगची जी अवस्था झाली आहे ना आता सध्या, ती सगळ्यात बेकार झालेली आहे. त्यासाठी काय करता येईल आपल्यालाच करावं लागणार आहे.